माझ्या भारतीय जनता पार्टीवरती खूप आक्रोश आणि आत्मदहनाचा मी इशारा दिला होता. पण भारतीय जनता पार्टीवरती माझं खूप प्रेम आहे आणि भारतीय जनता पार्टीचं मी मनापासून काम करते. आणि अमोल साहेब असतील, धनंजय महाडिक साहेब असतील, चंद्रकांत दादा साहेब असतील, यांच्या मर्जीनुसार मी हा मा मा यांच्या मर्जीनुसार हा अर्ज माघार घेत आहे. वरिष्ठांचंही मला काहीतरी सांभाळावं लागतं, म्हणून वरिष्ठांच्या आदेशानुसार हा मी अर्ज माघार घेत आहे.
पण तुम्ही एक तर अ, त्यावेळी बोलताना असं म्हटलं होतं की पक्ष काढून टाकेल, याच्या पलीकडे कुठली कारवाई होणार नाही. इतक्या टोकाला गेल्यानंतर तुम्हाला कोणाचा फोन आला, काय सांगितलं म्हणून तुम्ही माघार घेतली?
किंवा काय शब्द दिलाय, काय शब्द दिला?
पक्ष आणि पक्षाच्या नेत्यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की पक्ष मला काढून टाकणार, पण पक्ष मला काढून टाकणार नाही. पक्षाने माझी एक जबाबदारी घेतलेली आहे. पक्षाने मला सांगितलेलं आहे की निवडणूक झाल्यानंतर आपण काहीतरी तुमच्यावरती जबाबदारी घेऊया, म्हणून मी हा अर्ज हा माघार घेतला.